कांद्याची निर्यात शुल्क रद्द मायुती सरकार कांदा उत्पादकांच्या पाठीशी कांद्यावरील निर्यात शुल्कात वीस टक्के कपात कांदा उत्पादकांना आता लाभ मिळणार शेतकरी वर्गात आनंदाला उधान कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के इतकं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय कांद्यावरील किमान निर्यात शुल्क पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकड घातलं होतं यामुळे देवाभाऊ कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय माहिती सरकारचे कांदा उत्पादकांना पाठबळ कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राईस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम तेचा वर हो थी, थी वर वर जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आणलेली आहे यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे